तुम्ही कुठून आले?
अ, घनसावंगी तालुक्यातून भोगगावमधून आलेलो आहे.
सरकारकडे काय मागणी असेल तुमची?
ह्या ज्या काय अ, दीड वर्षापासून ज्या मागण्या चालू आहेत, त्याच मागण्या, काय लई वेगळ्या मागण्या नाहीत. किंवा तीन अ, तीन गॅजेट आहेत, Hyderabad gazette, Bombay gazette, Satara gazette, ह्या पहिल्यापासून मागण्या आहेत. आणि अ, ह्या पूर्ण म्हणजे त्याच मागण्या, काय लई नवीन काही वेगळ्या नाही. त्या सरकारने लवकर लवकर अ, मागणी पूर्ण कराव्यात.
तरी जे आरक्षण राहिलेलं आहे त्यातलं जवळपास तीस टक्के हा आरक्षण मिळालेलं आहे आणि जे सत्तर टक्के राहिलेलं आहे ते सरकारनं द्यावं, ही अशी समाजाची, सर्व समाजाची मागणी आहे. तरी जर सरकारनं जे दहा टक्के आरक्षण दिले ते तुम्हाला मान्य आहे की अमान्य आहे?
नाही, ती मागणी नाहीच ना आमची. कारण दहा टक्के आणि पंधरा टक्के आणि वीस टक्के, कारण हे अं, पन्नास टक्क्याच्या वरची आहे ती मागणी. ह्याच्या आधी दोन तीन वेळेस आरक्षण दिलेलं दहा टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के, तेरा टक्के तर काहीतरी, तर ते आतापर्यंत कोर्टामध्ये टिकलेलं नाही. हे उगाच तितका टाइम भागून नेण्याचा कार्यक्रम येतो. पण जे काय कायदेशीर मराठा समाज हा पहिल्यापासून ओबीसी आरक्षणामध्ये होता. हे बाकी समाज जे आडत वडत ते नंतर आले, ते आमच्या मागे आहेत. पण त्यावेळेस मागच्या काळामध्ये घेतलं नाही असं चर्चा. पण आज आमचं कायदेशीर ओबीसी मध्ये आरक्षण मध्ये होतं पहिल्या पहिल्या वेळेस, आणि तेच आरक्षण आम्हाला आज गरज भासली समजा. त्यावेळेस गरज भासली नव्हती म्हणून ते आरक्षण घेतलं होतं ओबीसीतून. पण आज आम्हाला ग- गरज भासली, त्याच्यामुळे आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे. त्यामुळे ओबीसी आरक्षण हे पहिलं आमचंच आहे, फक्त आम्ही ते चल जाऊ द्या, कारण मराठा समाज हा मोठ्या भावाची भूमिका बजावत आलेला आहे आणि त्याच्यामुळे लहान भाऊ आणि त्या लाभ घेतला मग काय आम्हाला आमचं काय दुखलं नाही. पण आज आमचे अ, दोनशे चार, चारशे सहा, सहाशे दहा झालोत आम्ही, त्यामुळे आमच्या आम्हाला आज वापस पाहिजे. त्याच्यामुळे काही विषय नाही. आणि बॉम्बे सातारा गॅजेट हे जे गॅजेट आहेत, तर हे अ, जे काय तुम्ही म्हणले आता की अ, कुणबी प्रमाणपत्र निघलेत, काही तीस चाळीस टक्के आरक्षण मिळालेलं आहे. पण ते विषय कसा आहे, काय काय ठिकाणी आता आमचा जालना जिल्हा हैदराबाद गॅजेटमध्ये होता, त्याचे पुरावे नाहीत ना आता, जे आमच्या नोंदी निघाणार ना, तर ह्या ज्या काय नोंदी होत्या ते हैदराबाद गॅजेटमध्ये होत्या, त्याच्यामुळे इकडे काय आमच्या सापडल्या नाहीत. त्याच्यामुळं अं, आमच्या जे काय नोंदी अं, बऱ्याचशा म्हणजे त्याच्यामध्ये जवळपास सत्तर ऐंशी टक्के नोंदी त्या हैदराबाद गॅजेटमध्ये, बॉम्बे गॅजेट, सातारा गॅजेट, त्या सरकारने लवकर लवकर मार्गी लावा एवढंच.
म्हणजे यांना असं म्हणायचंय की ज्या आमच्या नोंदी, ज्याच्या नोंदी नि- निघलेल्या नाहीत त्यांनी गॅजेट लागू करावं आणि सर्व सर्वांना कुणबी हे आरक्षण द्यावं. पण जी दरेकर आहेत त्यांनी काल आज वक्तव्य केलं होतं की अं, सरकार काम करते, मग उपोषण करण्याची काय गरज आहे?
हा, पाहिलं ना, सगळ्या महाराष्ट्राने पाहिलंय. दीड वर्ष झालं आंदोलन चालू आहे, सरकार काम करतच आहे ना. दीड वर्ष कशामुळे लागले?
त्या त्या माणसाला हे त्याचं वय भरपूर झालंय. आता मी एक ते माझ्या वडिला सामान्य म्हणून मी त्यांना जास्त वाईट बोलू शकत नाही, नाहीतर लय खालचे म्हणजे मला चांगलं बोलते ते, कारण त्यांनी भांड भानावर राहून बोलावं की आपण कोणाविषयी बोलतो, आपण काय बोलतो, कोणाचं कोणाच्या तुकड्यासाठी आपण बोलतो, कोण तुकडा फेकला म्हणून आपण बोलावं, हे त्यांचे ते- त्यांना अं, शोभत नाही त्यांच्या वयानुसार की कोणतरी कु- बिस्किट फेकलं म्हणून आपण त्या बिस- बिस्किटाच्या जोरावर बोलावं तिथे नाही, कारण ते अभ्यास आहेत, पण ते तुकड्यावर भोकल्यामुळे ते स्वतःची चव घालून घ्यायला लागले, बाकी काय नाही.
आता तुम्ही उपोषणाला बसलाय, पण तुम्ही आता किती दिवस उपोषण करणार?
हे जोपर्यंत सरकार अं, मागण्या मंजूर करत नाही तोपर्यंत, कारण अं, दीड वर्ष आम्ही जरांगे पाटलाच्या सोबत जवळपास हे बारा वर्षापासून काम करत आलो. आम्ही साष्ट पिंपळगाव, भांबेरी, अं, वडीकाळा असे बऱ्याच ठिकाणी, अं, शहागड अशा बऱ्याच ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. त्यामुळे जरांगे पा- आमच्या ज्या काय मागण्या आहेत आम त्या पूर्ण होईपर्यंत आम्ही सोबतच जरांगे पाटला पाटील यांच्या सोबतच आहेत. ते जोपर्यंत ह्यांनी सरकारने जर मागण्या जर क- पूर्ण नाही केल्या हे वर्षानुवर्षे, कारण या सत्तर वर्षापासून हा लढा चालू आहे. कारण आंदोलन हे काय काही ठराविक दिवसासाठी किंवा उगा आपलं क- काहीतरी असं काय नसेल. मराठा समाजाच्या भरपूर मागण्या आहेत. त्यातून ही- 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 ह्या ज्या आंदोलनाच्या ज्या मागण्या ह्या पूर्ण जर केल्या तर ब- मराठा समाजाच्या भरपूर अशा मागण्या मंजूर झाल्यासारख्या होत्या. आणि सरकारने जर लवकर जर म- मान्य नाही केल्या मागण्या तर हे आंदोलन हेच चालूच राहणार, त्यात काही विषयच नाही.
काही लोक म्हणतायत की आंतरवालीमध्ये गर्दी नाही, पाहायला मिळत नाही, तुम्ही त्यांना काय सांगाल?
हा, त्यांची ती झोप झाली नसेल, जे काय जसं जे काय अं, म्हणतात, आणि विशेष जे काय म्हणतात ना त्याला त्यांची बायको सुद्धा किंमत देत नाही. आणि आपण कु- त्याच्यामुळे बायको किंमत देत नाही, लेकरं किंमत नाही किंमत देत नाही, त्यांची कुत्र्यावानी अवस्था झालेली, त्यामुळे काहीतरी भोकल्याशिवाय किंमत येत नाही असं काय काय जणांचा गैरसमज आहे. पण त्यांनी त्याच्या जे काय कमिट केलेली त्याच्या खाली येऊन खालचे कमिट वाचावा, त्यांच्या अख्ख्या खानदानाची अं, अं, हे केलेलं होम हवन केलेलं आहे खालच्या कमिटीमध्ये. फक्त ते- त्यांनी खाली फक्त थोडासा वेळ त्याचे नातलग बघतच असेल, त्याच्या सुना, त्याचे लेकर, जे काय मावश्या, काकू फाकू कोण जे असेल त्याच्या कमेंट वा कमेंट बघतच असेल. आणि त्यांनी या कशी माया घातली यांनी ते ते त्यांचे नातलगच त्यांना सांगत असतील.
मग जे ओ- टीका वाघमारे जी टीका करतायत ते त्यांना तुमचं काय आव्हान काय असतं?
अहो, वाघमारे आता सहा महिन्यापूर्वी आमच्या तीर्थपुरीमध्ये दारू पिऊन प- प- अं, पडत होता, ते झोपत होता, हे पुरावे सगट आहे. त्याने अजून काही मनात की हे खरं खोटं करा, आम्ही खरं खोटं क- करायला तयार आहेत. तो असेल बेवडा माणूस आहे, पण आता कुठेतरी जे काय अं, लाभार्थी गँग काही घातलेली त्यातून काही ह्याला तुकडे फे फेकलेले आहेत म्हणून हा थोडासा बोलतोय, नाही तर त्याची काय अवकात आहे. जर समजा जर हा अवकात असेल त्यांनी इलेक्शन उभं राह उभं उभं राहायला पाहिजे होतं. ते जिल्हा परिषद नाही, त्यांनी शालेय शालेय अध्यक्ष सुद्धा होऊन दाखवावं, मग क- मग कळण की खरंच त्याला बी माणसं मानतात. त्यांनी शालेय अध्यक्ष होण्याची सुद्धा आले की नाही बा- आणि पाटलाविषयी मराठा समाजाविषयी बोलायची त्याची लायकी नाही.
कारण त्याच्याकडे काय आम्ही लक्ष दे- देत नाही, तर तर जाऊ दे, ते चिल्लर विषय, त्याच्याविषयी काही विषय नाही.
तर ह्या मराठा समाजाच्या भावना आहेत की सरकारने या भावनेकडे, वयोवृद्ध असतील, तरुण असतील, सर्वजण ह्या ठिकाणी पाटलांच्या उपोषणामध्ये पाटलांना खांद्याला खांदा लावून या ठिकाणी लढतायत आणि तरी सरकारने याची दखल घ्यावी हीच यांची मागणी आहे. तरी आपण पुढचे बाबा आहेत त्यांना त्यांच्याकडे जाऊ.